लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
एक मराठा, एक मराठा! अरे, कोण म्हणतं देणार नाही? अरे, आरक्षण आमच्या हक्काचं! अरे, आरक्षण आमच्या हक्काचं!
लोकसभेच्या निवडणुकीनंतर मराठा समाजाला आरक्षण मिळावे, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा 8 जून पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून आज सकल मराठा समाजाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आले आहे. प्रांताधिकारी माणिकराव आहेर सदर निवेदन स्वीकारले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांची येत्या 3 दिवसात सरकारने दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावे, तसेच सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी, मराठा कुणबी एकच आहेत त्याचा अध्यादेश काढावा, आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले त्याचा डाटा प्रसिद्ध करण्यात यावा, जातीय तेढ निर्माण करण्याच्या वाईट उद्देशाने सोशल मीडियावरती व जाहीर सभेमध्ये आक्षेपार्ह विधान करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, जात पडताळणी समितीने कुणबी मराठा व कुणबी प्रमाणपत्राची पडताळणी लवकरात लवकर करून देण्यात यावी, हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्यात याव्या आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी तहसील कार्यालयात विद्यार्थ्यांसह नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणींचा पाढा प्रांताधिकारी यांच्या समोर वाचण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
दिनांक 8 जूनपासून माननीय मनोजजी जरांगे पाटील यांनी परत आमरण उपोषण चालू केलेलं आहे. सरकारने वेळोवेळी जागोजागी प्रत्येक वेळेला मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. कोपरगाव शहरातसुद्धा 5 दिवस आमरण उपोषण केलं होतं. सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला रास्ता रोको हा कोपरगाव येथून सुरू झालेला आहे. तरी सरकारला सांगू इच्छितो, जसा आदेश येतील 2 दिवसात जर 2-3 दिवसात जर दखल नाही घेतली तर सर्व मराठा समाज हा रस्त्यावर उतरणार व सर्व सरकारी कार्यालय हे येत्या 2 ते 3 दिवसात जर याची दखल नाही घेतली तर यांना कुलूप ठोकण्यात येतील.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 8 तारखेपासून जरांगे पाटील हे उपोषणास बसलेले, तर आरक्षणाची आमची मागणी आहे, पण हे सरकार चाल ढकलायचं काम करू राहिलं. पण या सरकारने गांभीर्याने घ्यावा. अगर जर या सरकारने गांभीर्याने नाही घेतलं तर याचे जे परिणाम होणार आहे या सरकारला भोगावं लागणार आहे. आम्ही आत्ता सांगतो, जे आमच्या विद्यार्थ्यांना, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना, मुलींना, मुलांना सगळ्यांना जो त्रास होऊ राहिला केवळ या सरकारमुळं होऊ राहिला. हा या सरकारने लवकर डोळे उघडावे. अन्याय जर या सरकारने जर निर्णय नाही घेतला तर मी इथं सांगतो, सकल मराठा समाजाच्या वतीने एक बससुद्धा जाऊन देणार नाही बाहेर. अख्ख्या फोडून ठेवीन आणि जाळल्याशिवाय राहणार नाही. जे काय होईन ते होईन, मी जेलमध्ये जायला तयार आहे समाजाकरता, पण मी मागं हटणार नाही. मी आत्ताच सांगतो. आणि एकही मंत्री ना आता या रस्त्यावर फिरून देणार नाही. यांनी पहिले आरक्षणाचा मुद्दा हे घ्यावा हातात आणि मग आमच्याशी बोलावा, नाही तर अन्याय एकही मंत्री फिरून देणार नाही रस्त्यावर. जे काय होईन ते पाहून घेईन मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज आम्ही कोपरगाव तहसील इथे मान्य मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील जे 8 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहे त्यांच्या पाठिंब्यासाठी इथं कोपरगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. इथं आत्ताच प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आरक्षणाचा हा मुद्दा मागच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्याच्यावर कुठेही असा कायमचा तोडगा निघालेला नाही आहे. तर शासनाने लवकरात लवकर त्याचा कायमचा तोडगा काढला पाहिजे, कारण की आपण बघतायत की मागील अनेक वर्षांपासून हा विषयावर राजकारण केलं जात आहे. ठराविक काही लोकांना या मराठा आरक्षणाच्या विषयावर एक मुद्दा घेऊन याच्यावर राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करायचं आहे आणि म्हणून हा विषय प्रलंबित ठेवण्यात येत आहे असं आमच्या मराठा समाजाची एक भावना तयार झालेली आहे. म्हणून शासनाने त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढून मराठा समाजाला न्याय द्यावा असं मी समाजाच्या वतीने विनंती करतो. तसेच कोपरगाव तहसीलला जे विद्यार्थ्यांच्या दाखल्यांचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे, इथे उत्पन्नाचे दाखले असतील किंवा आपल्या EWS विषयी जे दाखले असतील ते मिळत नाही आहे. खरं तर समाजाला आरक्षण देण्याचं काम सरकारने केलं तर ते कोर्टामध्ये गेलं आणि त्याच्यामुळं ते प्रलंबित राहिलेलं आहे. आणि म्हणून आता शासन असं सांगतंय की आपण जे दाखले आहेत ते EWSमधून काढावे, पण EWSवाले दाखलासुद्धा आम्हाला मिळत नाही आहे आणि इकडं मराठा आरक्षणाचा लाभसुद्धा सध्या समाजाला मिळत नाही आहे. म्हणून दोन्हीकडून पण आम्ही वंचित राहतो आहे. तर याच्यावरसुद्धा लवकरात लवकर शासनाने कारवाई करून आम्हाला EWSमधून का होईना ते दाखले देण्याचं काम करावं एवढं मी आपणास सांगतो. नाहीतर पुढील काळामध्ये या विषयावर सुद्धा तीव्र प्रकारचं आंदोलन इथं कोपरगाव शहरामध्ये केलं जाईल एवढा इशारा देतो आणि थांबतो.
कोपरगाव येथे प्रांत साहेब यांना सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी 8/6/2024 पासून संघर्षयोद्धा मान्य मनोजजी जरांगे पाटील या ठिकाणी आंतरवली येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. हे बसत असताना सर्वात महत्त्वाची पहिली मागणी आमची या ठिकाणी वाशी येथे ठरल्याप्रमाणे सगळे सोयरीची जी काही आधी सूचना आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. मराठा आणि कुणबी एकच आहे त्याचा त्या ठिकाणी अध्यादेश काढण्यात यावा. तिसरी मागणी सुडाच्या भावनेतून जो काही हजारो मराठा आंदोलकांवर जे काही गुन्हे दाखल झालेले ते गुन्हे तात्काळ सरकारने त्या ठिकाणी मागे घ्यावे. ज्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे त्याचा डाटा प्रसिद्ध अद्यापपर्यंत केलेला नाही. जवळपास 57 लाख नोंदी त्या ठिकाणी आत्तापर्यंत मिळालेल्या आहे, परंतु कुणबीचं त्या ठिकाणी प्रमाणपत्र वाटप झालेलं नाही, त्याचा डाटा त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याच्या वाईट उद्देशाने त्या ठिकाणी सोशल मीडियावरती व जाहीर सभेमध्ये असे पार विधान करणाऱ्या व्यक्तींवर देखील त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. अनेक आंदोलनं उपोषणं चालू असताना त्या ठिकाणी अत्यंत बोगस त्या ठिकाणी कमेंट केल्या जातात समाजाविषयी, तर त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी मीडियाचं सरकारने लक्ष केंद्रित करून कोण काय बोगस स्टेटमेंट करतंय त्याच्यामुळं जातीवाचक एकमेकामध्ये तेढ निर्माण होईल जाती जातीमध्ये, त्याच्यामुळं त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. जात पडताळणी समितीने कुणबी मराठा व कुणबी प्रमाणपत्राची पडताळणी लवकरात लवकर करून देण्यात यावी. हैदराबाद गॅजेट असन, सातारा गॅजेट असन आणि बॉम्बे गॅजेट असन हे लागू त्या ठिकाणी करण्यात यावं. आणि आठवी मागणी त्या ठिकाणी प्रमुख अशी होती का मराठा समाजाचे त्या ठिकाणी आत्ता कॉलेजचे त्या ठिकाणी ॲडमिशन चालू आहे, ते ॲडमिशन चालू असताना उत्पन्नाचे दाखले त्या ठिकाणी जर बघायला गेलं तर EWS असं एक आरक्षण दिलेलं आहे, परंतु EWSचा फॉर्म भरत असताना जर आमचा कॅन्डिडेट ओपन आहे, ओपन असताना त्या ठिकाणी शासन सांगतं की तुम्हाला 10% आरक्षण दिलेलं आहे, तुम्हाला EWSचा लाभ घेता येणार नाही. त्या स्क्रुटनी त्या फॉर्ममध्ये भरत असताना ओपन असल्यामुळं 10%चं आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या स्क्रुटनीमध्ये फॉर्म क्लिक केल्यानंतर ते प्रमाणपत्र आमच्या विद्यार्थ्यांकडं नाही दुर्दैवाने, कारण की एकीकडं सरकारने म्हणायचं 10% तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे आणि एकीकडं त्याचं प्रमाणपत्र 10%चं आमच्याकडं नाही. त्याच्यामुळं अशा प्रकारची आमची फसवेगिरी झालेली आहे. धड आडात नाही विरात नाही अशी परिस्थिती आमची झालेली आहे. एकीकडं सरकारने 10% आरक्षण दिलं म्हणायचं तुम्हाला EWSचा लाभ मिळणार नाही, EWSचा लाभ मिळणार नाही म्हटल्यानंतर इकडं सुद्धा 10%चं आमच्याकडं प्रमाणपत्र नाही. अशी भयंकर परिस्थिती या विद्यार्थ्यांवर आलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही प्रांत साहेबांना डिटेल परिस्थिती सगळी समजून सांगितली. थंबचे सुद्धा विषय आहे इथं, रेशनिंगचे सुद्धा अनेक विषय आहे, सगळे विषयांची त्या ठिकाणी सखोल चर्चा करण्यात आली. त्यांनी तात्काळ सांगितलं का आम्ही आता आमची मीटिंग घेऊ आणि ह्या मीटिंगमध्ये हे सर्व विषय आम्ही 100% त्या ठिकाणी निकाली लावू असं आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. याच्या उपर आपल्यामार्फत मी सांगू इच्छितो, जर आमच्या ह्या अध्यादेशाचे काही मुद्दे आहेत, हे 7 मुद्दे, बाकीचेही मुद्दे याच्यावरती जर कुठलीही कारवाई प्रांत यांनी जर केली नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन छेडू असं तुमच्यामार्फत इशारा देतो. थांब.